आपल्याला आहे ना अत्यंत चटपटीत आणि पाच मिनिटात होणारी अशी मिसळ बनवायची आहे. तर आपण त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेणार आहोत. तर साहित्य घेतलेलं आहे आपण लसणाची पेस्ट, अद्रकाची पेस्ट, जी हळद. तर आपल्याला हे करायचं आहे, कांदे कापून घेतलेले आहेत, मीठ घेतलेलं आहे आणि ल आपलं जिरं पण घेतलेलं आहे. दोन प्रकारच्या कोथिंबीर घेतलेलं आहे, एक बारीक चिरलेली, एक थोडीशी जाड चिरलेली, आपण जाड ती वरून वरून टाकणार आहोत. तर आहे त्याच ह्याच्यामध्ये खूप चविष्ट आणि टेस्टी आपण मिसळ बनवणार आहे आणि आपण जेव्हा खाणार ना तेव्हा खूपच चव लागणार आहे तिला. तर आता सुरुवात बघू शकतात तुम्ही. आधी आपण आहे ना द लसूण टाकणार आहोत, त्याच्यानंतर अद्रक बी. तर आपण लसूण आणि अद्रक टाकलेलं आहे, हलकंसं ब्राऊन झालेलं आहे. आता आपण लगेच आहे ना त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण लगेच कांदा, अतिशय भारी लागते, टेस्टी लागते मिसळ. तर हलकासं ब्राऊन होऊ देऊ कांदा, हलकासा ब्राऊन होऊ देऊ कांदा. पण आपण लसूण आणि अद्रक खूप छान असं ब्राऊन करून घेतलेलं होतं. आता कांदा पण थोडासा ब्राऊन होऊ देऊ. त्याच्यानंतर आपण आहे ना त्यामध्ये जिरं टाकू. कांदा ब्राऊन झालेला आहे, आपण त्याच्यामध्ये ना लगेच आपण लाल मिरची पावडर टाकणार आहोत. त्याच्यानंतर हळद टाकणार आहोत, गरम मसाला पण बारीक घेतलेली होती तिथे धने पावडर, धने हिरवे धने. तर आपण आता असं छान प्रकारे चाळून घेऊ. काहीही नाही, जे आहे त्याच्यामध्ये टाकायचं. अतिशय टेस्टी अशी मिसळ होते. बघू शकतात मसाला किती छान असा लाल झालेला आहे. तर आता आपण जे घेतलेले होते ती मट मटकी, तर ती अशा प्रकारे आपण ती टाकलेली आहे. खूप चविष्ट आणि टेस्टी येते मटाची भाजी मटकी. फक्त आपण मिसळ म्हणून पावाला लावून बी खाऊ शकतो, पोळीला लावून पण खाऊ शकतो.
तर तुम्ही बघू शकता आता आहे ना याला आपण शिजू देणार आहोत तेलाने याच्यामध्ये झाकण झाकणार आहोत, ते आता शिजेल. तुम्ही बघू शकता तेल तेल उतरलंय, अशा पद्धतीने तेल उतरलंय. तर आता आपण आहे ना तेलामध्ये मटकी शिजवलेली आहे, तेल पाण्यामध्ये मटकी शिजवलेली आहे. तर अशा पद्धतीने इतकी चव देते ती, कारण आपण त्याच्यामध्ये शिजवून घेतो. तर आता आपण पुढे आहे ना त्यामध्ये कोथिंबीर वगैरे पाणी सगळं टाकून देऊ. आपल्याला जितकं पाणी घालायचं तितकं आपण पाणी घालू शकतो.
बरोबर.
तर आता पाणी घालून शिजू देऊ आपण.
आणि ऊट कसं काढायचं?
आपली मिसळ एकदम छान तयार झालेली आहे, खूप स्वादिष्ट आणि टेस्टी आहे. अगदी साध्या पद्धतीने तुम्ही पण करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली ते. अशाच पद्धतीने करा आणि कशी झाली ते सांगा.
ये देखो.
अशा पद्धतीने आपली भेळ तयार झाली, अशा पद्धतीने आपली मिसळ तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता.